मोठ्या प्रमाणात शेतकरी तुरी पिकाची लागवड करतात. सध्या मी एका शेतामध्ये आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तूर लागवड केली आहे. मात्र सध्या हिवाळ्याचं वातावरण आहे, थंडी जोरदार पडते, 12 अंश सेल्सिअस तापमान इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. आणि पाहिलं तर या थंडीचा बचाव करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतो. असं असलं तरी या थंडीचा पिकांवर परिणाम होतो आणि त्यामुळं काय झालं की या तुरी पिकाचं जे आहे याच्यावर बार गळून पडण्याची शक्यता जास्त असते थंडीमध्ये. सोबतच जी दुसरी अजून एक गोष्ट आहे याच्यामधली की याच्यावर किडीचा प्रादुर्भाव जो असतो तो नाहीसा करण्याच्या दृष्टीनं शेतकरी जे आहे ते आपल्या पद्धतीनं याचं नियोजन करत असतात. सध्या मी हरीश काळे यांच्या शेतात आहे. रिदोरा नावाचं गाव आहे, ज्यांच्या शेतामध्ये त्यांनी आता धुपट केलेला आहे. जर आपण पाहू शकता की ह्या धुपट आहे आणि या माध्यमातून ते थंडीचं जे आहे पिकावर परिणाम होऊ नये त्या दृष्टीने हे केलेलं आहे.
हा खराब झालेला कुटार आहे तुरीचा, तुरी चला.
ज्याच्यामुळं तूर पिकाचे जे नुकसान होऊ नये त्या दृष्टीनं तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
ह्या थंडीमुळे आहे ना, हे पूर्ण असं हे दवबिंदू वगैरे पूर्ण साचून जातात, त्याचा बर्फ बनतात. त्यासाठी आम्ही नेहमी असं धुकं करून ते दवबिंदू वरच्यावर मारल्या जातो आणि जे उष्णतेचं प्रमाण आहे, ते फुलोरा वगैरे जे अवस्था आहे ते पण चांगल्या याच्यात येते. आणि जे दवबिंदू पानावर साचून जो बर्फ बनतो आणि ते पानं वगैरे करपिसते, तर ह्या धुपटामुळे आम्हाला तो त्रासही कमी होऊन जातो आणि चांगली राहते तूर वगैरे. तूर पीक आपलं पराठी सगळ्यांना फायदा होतो, फुलोऱ्यासाठी पण खूप फायदा होतो. म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे थंडी जास्त झाली की आम्ही हे धुपटाचा प्रयोग करत असतो.
तर खरं तर कमी खर्चामध्ये शेतकरी या पद्धतीचं नियोजन करून त्यांच्या पिकाचं संरक्षण करू शकतात आणि याचा फार काही खर्चही नाही. घरी आपल्या शेतामध्ये असलेलं कुटार आहे त्याला एकत्र करून तूर आणि कपाशीच्या जवळपास याला धुपट केला, त्याचा धूर केला तर नक्कीच त्याच्यातून त्याचं पीक जे आहे वाचवता येईल. फुलोरासुद्धा चांगला जो आहे तो गळून पडणार नाही आणि पिकंही सुरक्षित राहतील. या दृष्टीने हे शेतकऱ्यांनी केलेलं नियोजन आहे.